रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
मुंबईत एका खाजगी कंपनीत काम करणारे सहकारी अलिबागला गेले. तिथे त्यांनी पार्टी केली. पार्टीमध्ये तरुणीनेही दारू प्यायली. दारूच्या नशेत ती खोलीत झोपलेली असताना एका सहकाऱ्यानं तिच्यावर बलात्कार केला. या प्रकरणी अभिषेक सावडेकर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तरुणीने तक्रार दिल्यानंतर अलिबाग पोलिसांनी तरुणाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई येथील एका कंपनीमध्ये काम करणारे अधिकारी आणि कर्मचारी असे 14 जण ऑफिसच्या पार्टीसाठी मांडवा येथे गेले होते. 30 जून रोजी ते अलिबाग तालुक्यातील मुशेतमधील एका व्हिलामध्ये पोहोचले. व्हिलामध्ये पार्टी सुरू झाली. त्यावेळी तरुणीच्या बॉसनं तिला पगाराच्या बिलाचं काम पूर्ण करण्यास सांगितलं. काम पूर्ण झाल्यानंतर ती रात्री 8:30 वाजता पार्टीमध्ये सहभागी झाली. इतर सहकाऱ्यांसोबत तरुणीनेही मद्यपान केले. तरुणीला दारूची जास्त नशा चढली. त्यानंतर ती व्हिलामध्ये असलेल्या जलतरण तलावाजवळच झोपली. काही सहकाऱ्यांनी तिला बघितलं. त्यांनी तिला बेडरूममध्ये नेले. 1 जुलैच्या पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास पीडित तरुणीला कुणीतरी आपल्यासोबत जबरदस्ती करत असल्याचं जाणवलं. तिने डोळे उघडून बघितलं असता अभिषेक सावडेकर हा रूममधून बाहेर जाताना दिसला. अभिषेक नशेत असल्याचं बघून बळजबरी शरीर संबंध ठेवला असल्याचं तरुणीच्या लक्षात आलं. ती रूममधून बाहेर आली. त्यावेळी रूमबाहेर आयुष ठक्कर आणि जसपाल सिंग हे उभे होते. तिनं त्यांच्याकडे चौकशी केली. त्यावेळी त्यांनी आम्ही आत्ताच आल्याचं सांगितलं आणि काय झालं असं विचारलं. त्यानंतर तरुणी अभिषेकच्या रूमकडे गेली, पण तो दरवाजा बंद करून झोपला होता. सकाळी 11 वाजता तो उठला तेव्हा ती परत त्याच्याकडे गेली. पीडित तरुणी अभिषेककडे गेली आणि तिनं त्याला झालेल्या प्रकाराबद्दल विचारलं. त्यानंतर तो घाबरला आणि तरुणीची माफी मागू लागला. त्यानं अत्याचार केल्याचं कळल्यानंतर तरुणी तिथून निघाली. त्यानंतर अलिबाग पोलीस ठाण्यात तिनं तिच्यासोबत झालेल्या अत्याचाराची तक्रार दिली. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून तपास सुरू केला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.